1990-91 ही वर्ष सगळं जग, भारत, महाराष्ट्र यासाठी प्रचंड घडामोडींनी भरलेली. 1989ची लोकसभा निवडणूक राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली त्यावेळची काँग्रेस हारलं. उत्तम बंडू तुपेंचं आत्मचरित्र तर मी वाचलेलंच होतं. पुराभिलेख विभागात ते होते फक्त एक शिपाई. मी फाईलवर, ॲक्च्युअली फाईलवर लिहिलं की उत्तम बंडू तुपे मराठीतले एक उत्तम लेखक आहेत, तसेच ते असायला पाहिजेत. त्यांच्या लेखनाची गुणवत्ता ढासळली तर मात्र त्यांच्यावर कारवाई करू. पुलंच्या बाजूचा त्यांच्यावर प्रचंड प्रेम करणारा एक गट सुनीताबाईंवर नाराज होता की तुम्ही आमच्या दैवताबद्दल असं कसं लिहिलंय. ते वर्ष शरद पवार यांचे वय 50 पूर्ण होत होती, अर्धशतक. महाराष्ट्राचे एक नेता या नात्याने त्यांचे ते वाढदिवस साजरे होत होते. शरद पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जाहीर केलेला महाराष्ट्र गौरव 1 लाखाचा दुर्गाबाई कडाडल्या की मी नाकारते, त्यांनी तो पुरस्कारच नाकारला. वर म्हटल्या की तुम्ही काय बुद्धिमंतांना काय विकत घेताय का? 1990-91 ही वर्ष सगळं जग, भारत, महाराष्ट्र यासाठी प्रचंड घडामोडींनी भरलेली, प्रचंड खळबळजनक होती. एक प्रकारे आपण आत्ता जगतो ते जग त्या 1990-91 मधनं जन्माला आलं असं म्हणणं सुद्धा काय अतिशयोक्ती ठरणार नाहीये. जागतिक पातळीला अमेरिका विरुद्ध सोव्हिएट रशिया हा शीतयुद्धाचा कालखंड शेवटाकडे येत होता. ती आधी क्रांती चालू झाली पूर्व युरोपातल्या देशांमध्ये व्हेल्व्हेट रिव्होल्युशन नावानी. 9 नोव्हेंबर 1989ला जेव्हा बर्लिनमधली भिंत दोन्ही बाजूच्या नागरिकांनी उत्स्फूर्त उद्रेकामधून पाडली, तो जागतिक साम्यवाद आणि त्याची सोव्हिएट रशिया ही शक्ती हिच्या शेवटाची सुरुवात होती आणि त्यातून अमेरिकेचा उदय, एकमेव जागतिक महासत्ता.
त्याच वर्षांमध्ये भारतामध्ये राजकीय अस्थिरता होती. 1989ची लोकसभा निवडणूक राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली त्यावेळची काँग्रेस हारलं, पण म्हणून कोणाला स्पष्ट बहुमत मिळालं असं नाही. लोकशाहीच्या वाटचालीमध्ये भारताच्या लोकशाहीनी ज्याला आघाडी सरकारांचा कालखंड, अलायन्स गव्हर्नमेंट्स, की कोणा एकाकडे स्पष्ट बहुमतच नाही, यायचं ते वेगवेगळ्यांना एकत्र यायला पाहिजे आणि त्यातनं लोकशाही जीवनातले जे अपरिहार्य घोडेबाजाराचे प्रकार आहेत त्याही सगळ्यांना चालना. तरी त्याचवेळी भारताने जागतिक अर्थव्यवस्थेच्या संदर्भातला सर्वात महत्त्वाचा डंकेल करार त्यावर स्वाक्षरी केली होती की सगळं जग एक खुली बाजारपेठ आणि त्या दृष्टीने देशाच्या आर्थिक धोरणांमध्ये सुद्धा आवश्यक ते बदल करून सरकार नियंत्रित अर्थव्यवस्था बदलायची. कम्प्युटर सुद्धा आता क्रमाक्रमाने येऊ लागले होते आणि आम्ही सुद्धा मंत्रालयात त्या सुमाराला ते डेस्कटॉप नावाचं खोकं ते वापरून थोडं थोडं शिकायला सुरुवात केली होती. आणि प्रशासनात कम्प्युटर्सचा वापर, IT sector, information technology आणि वर्ल्ड वाईड वेब जरा नंतर जरी आलं असलं तरी एकूण ऑप्टिकल फायबर्स, त्यातून माहितीची देवाणघेवाण, ईमेल ही संकल्पना ही येण्याचाही तोच काळ आहे. आणि जेनेटिक्स हे शास्त्र आणि त्याचं उपयोजन, ॲप्लिकेशन करून होणारं जेनेटिक इंजिनिअरिंग हे सुद्धा त्या 90-91 एकूण मिळून अशा या प्रचंड एकाच वेळी खळबळीच्या तरी सृजनशील अशा कालखंडात मला एकावेळी दोन कार्यभार सांभाळायची संधी मिळाली. Officer on special duty to chief secretary आणि त्याचवेळी महाराष्ट्राच्या पुराभिलेख विभागाचा संचालक, डायरेक्टर आर्काइव्स. माझा वेळ मी मंत्रालय आणि थोडंसं जवळ आहे एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये पुराभिलेख विभागाचं मुख्यालय आणि ऑफिस होतं. इथे मी मुख्य सचिवांच्या वेळा ते केव्हा आहेत आणि दौऱ्यावर केव्हा आहेत असं लक्षात घेऊनच्या माझ्या वेळा वाटायचो मी. तिथे एके दिवशी सहज ऑफिसात जाताना सुरुवातीलाच अगदी त्या पदावर रुजू झालो आणि कामासाठी एल्फिन्स्टन कॉलेजमधल्या माझ्या ऑफिसमध्ये जात होतो. तशी सहज जाताना माझी नजर पडली पाटी मराठी विभागाच्या प्रमुख विजया राजाध्यक्ष यांची.
हे माझं जे मराठी साहित्याचं वाचन आहे त्यामध्ये कथा हा जो प्रकार आहे हा मराठीतला जागतिक दर्जाचा आहे असा एक माझा अभिप्राय आहे. ते सुद्धा अर्थात इंग्लिशमधनं भरपूर कथा वाचन केल्यावरही आणि वाचल्या असल्या भाषांतरित इंग्लिश तरी रशियन, स्पॅनिश, फ्रेंच, जर्मन अशा भाषांमधल्या सुद्धा कथा, अर्थात इंग्रजी वाघिणीचं दूध अशा वाचून पण एक माझा अभिप्राय बनला होता की मराठी वाङ्मयाकडे काही जागतिक असेल तर ते कथा हे वाङ्मय आहे. आणि त्यातल्या स्वतः विजया राजाध्यक्ष तर मला अतिशय भावलेल्या आणि आवडलेल्या लेखिका होत्या. म्हणून मी सहज आहे का वेळ, आलो तर चालेल का, त्यांनी अतिशय प्रेमाने स्वागतही केलं. आनंदाचीच गोष्ट म्हणजे भेट झाल्या झाल्याही त्या म्हणाल्या की अस्वस्थ दशकाची डायरीचे लेखक तुम्हीच का? मला आनंद होताच. त्या अस्वस्थ दशकाच्या डायरीला सुद्धा खरं म्हणजे एक स्थान मिळवून दिलं ते मराठीतल्या सार्वकालिक महान लेखिका, स्वातंत्र्य सैनिक, अतिशय विद्वान पंडित आणि आपल्या भारतीय व्याख्येतल्या विद्वान म्हणजे यः क्रियावान स पंडितः, समाजाच्या समस्यांमध्ये जे कृतिशील आहेत त्याला खरा पंडित म्हणायचा. तर अशा या तडफदार वाघीणच असलेल्या दुर्गाबाई म्हणजे दुर्गा भागवत यांनी माझ्या पुस्तकावर मी स्वतः काहीच न म्हणता पण त्यांनी ते वाचलं, त्यांना आपणहून आवडलं आणि त्यांनी महाराष्ट्र साहित्य परिषदेचे जे मासिक निघतं त्याच्यामध्ये 17 पानांचं परीक्षण लिहिलं, प्रेमाने आणि कौतुकाने ओथंबलेलं. असा माझा त्या पदावरून सांस्कृतिक जग, मराठी साहित्य, साहित्यिक यांच्याशी सुद्धा छान संबंध येत गेला, वाढत गेला. एकेवेळी मला विजयाबाईंनी घरी जेवायला बोलवलं आणि त्या आणि त्यांचे पती म्हणजे मंगेश विठ्ठल राजाध्यक्ष, दोघंही असामान्य लेखक, त्यांनी अतिशय प्रेमाने मला दोघांचीही पुस्तकं मला भेट दिली. आणि खाजगी कामासाठी सरकारी वाहन वापरायचं नाही हे सूत्र पाळत असल्यामुळे विजयाबाईंनी जेव्हा बांद्र्यामधल्या साहित्य सहवासमधल्या त्यांच्या घरी जेवायला बोलवलं तर मी माझा माझा लोकलनी गेलो. ती लोकलमधली खच्चून गर्दी आणि तरी मी त्यांचंच एक पुस्तक दारात वाचत उभा होतो. माझ्या मेंदूवर तो क्षण असा लख्ख उमटलेला आहे की मुंबईच्या खच्चून गर्दीत लोकलच्या मी दारात आहे तरी असा हातात पुस्तक घेऊन वाचतोय, तर आसपासची लोकंसुद्धा अरे हा कोणीतरी पुस्तक वाचतोय म्हणून जाणीवपूर्वक प्रयत्न करत होते, याला धक्काबुक्की होऊ नये. निदान तो 1990-91चा काळ.
माझ्याकडे पुराभिलेख विभागामध्ये पदावर होता शिपाई, मराठीमधला एक उत्तम लेखक आणि विशेषतः दलित आणि बहुजन समाजाच्या जाणीवा फार समर्थपणे व्यक्त करणारा हा लेखक उत्तम बंडू तुपे. उत्तम बंडू तुपेंनी मराठीमध्ये आधी त्याचं आत्मचरित्रही मांडलं होतं. पुढे अनेक अशाच ज्याला म्हणतात की संस्कृतीच्या रूढ परिघाच्या बाहेरचे समाज, पण त्यांचा उत्तम अभ्यास करून त्यांनी खरंच एकाहून एक उत्तम पुस्तकं लिहिली आहेत. सुदैवाने त्यातल्या एक दोनावर मराठीमध्ये चित्रपट पण निघाले. आणि मी उत्तम बंडू तुपेंचं आत्मचरित्र तर मी वाचलेलंच होतं. पुराभिलेख विभागात ते होते फक्त एक शिपाई. आणि खरी एक वस्तुस्थिती आहे की तसं काय नियमित कामावर वगैरे नसायचे, कामांना दांड्या मारायचे. एक वस्तुस्थिती आहे की खरे सरकारी नियमानुसार जे सरकारी कर्मचाऱ्याला लागू वर्तणुकीचे नियम आहेत ते नीट पाळत होतेच असं नाही आहे. त्यापायी त्यांच्यावर विभागामध्ये शिस्तभंगाची कारवाई चालू होती. आता शेवटचे अधिकार अर्थात माझे आहेत. तर फाईल जेव्हा माझ्यापर्यंत आली त्यावेळेला अर्थात मी उत्तम बंडू तुपेंना बोलवून एक अधिकारी म्हणून जे माझं कर्तव्य करायचं ते म्हणजे की तुम्ही एक उत्तम लेखक आहात, अभिनंदन, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, पण जर सरकारी कर्मचारी असाल तर तुम्ही ते सरकारी नियमसुद्धा पाळायला पाहिजेत, अशी मी एक समज दिली. पण कायदेशीर कारवाई मी उत्तम बंडू तुपेंविरुद्ध केली नाही. इतकंच काय, मी फायलीवर माझी शेवटची कॉमेंट दिली, निर्णय अंतिम जो सही करायची, की त्यांनी शासकीय सेवेत आहे तोवर शासकीय सेवेचे नियम तर पाळले पाहिजेतच, पण संचालक या नात्याने मी माझे अधिकार वापरून त्यांच्यावरची ही शिस्तभंगाची कारवाई बंद करतोय. मी फाईलवर, ॲक्च्युअली फाईलवर लिहिलं की उत्तम बंडू तुपे मराठीतले एक उत्तम लेखक आहेत, तसेच ते असायला पाहिजेत. त्यांच्या लेखनाची गुणवत्ता ढासळली तर मात्र त्यांच्यावर कारवाई करू, असं मी ॲक्च्युअल असं मी फाईलवर लिहिलेलं होतं. त्या दिवसांमध्ये पलीकडे नरिमन पॉइंटला National Centre for Performing Arts NCPA नावाची एक भारतामध्ये फार ख्यातनाम असलेली संस्था, तिच्या पाठीशी टाटा उद्योग समूह आहे आणि मराठीतले अर्थात सार्वकालिक महान श्रेष्ठ सर्व काही श्रेष्ठ व्यक्ती, श्रेष्ठ लेखक पु. ल. देशपांडे त्यावेळेला तिच्या संचालक मंडळावर होते, संचालक होते. आणि मला वेळोवेळी त्यांना तिथे भेटायची मला संधी मिळालेली आहे.
पुलंच्या तितक्याच कर्तबगार आणि प्रतिभाशाली पत्नी सुनीताबाई यांचं आत्मकथन आहे मनोहर तरी त्या काळामध्ये नुकतंच प्रकाशित झालं होतं. आणि सुनीताबाईंनी अत्यंत प्रांजळपणे रूढार्थाने ज्याला पुलंचा एक वेगळा चेहरा म्हणता येईल असा आपला तिथे मांडला होता की समाजामध्ये पुलं प्रसिद्ध आहेत, प्रसन्न हसतमुख व्यक्तिमत्व, असामान्य विनोदबुद्धी, उत्तम संगीताची जाण, पेटी स्वतः उत्तम वाजवणारे, चित्रपटात केला तेव्हा अभिनय पण आहे तोही उत्तम, उत्तम वक्ता, मराठीमधून लिहिलेले आणि जागतिक दर्जाचे म्हणावेत असे सार्वकालिक श्रेष्ठ लेखक, नाटककार, काय एकपात्री प्रयोग सांगावं तेवढं कमी. मी अर्थातच पुलंचं अक्षरनक्षर वाचलेलं होतं. सुनीताबाईंनी आहे मनोहर तरीमध्ये थोडा पुलंचा मी म्हणेन माणूस म्हणून चेहरा मांडला. प्रसंगी त्यामध्ये काही एक दोन गोष्टींच्या मध्ये थोडी कटुता होती आणि खरं म्हणजे आपल्याला जे वाचून खळखळून हसू येईल असेही पुलंचे किस्से सुनीताबाईंनी थोडे बोचरे किंवा नाराजीनी मांडले होते. आणि तशी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनात एक चक्क खळबळ माजली होती. पुलंच्या बाजूचा त्यांच्यावर प्रचंड प्रेम करणारा एक गट सुनीताबाईंवर नाराज होता की तुम्ही आमच्या दैवताबद्दल असं कसं लिहिलंय. मला त्या काळामध्ये त्या पार्श्वभूमीवर NCPAवर असं पुलंना असं समक्ष भेटता आलं, भरपूर गप्पा मारता आल्या. माझी भावना आहे की आमचा ऋणानुबंध अनेक कारणांसाठी फार 1977-78 सालापासूनच आमचा चालू होता, पण तो अर्थातच माझ्या वाचनातून आणि त्यांच्याबद्दलच्या आदरातून आणखीन वाढतच गेला होता. तेव्हा संधी मिळाली तर मी जायचो. तर मी आहे मनोहर तरी वाचून झाल्यावरही NCPAवर माझी पुलंची भेट झाली आणि तिथे त्यांचा भाचा दिनेशचं पुलंनी गणगोत या त्यांच्या पुस्तकामध्ये हा दिनेश छोटा होता तेव्हाचं फारच सुरेख कमालीचं अप्रतिम व्यक्तिचित्र रेखाटलंय. आणि ते गणगोत पुस्तकात जिथे चालू होतं तिथे असा हा छोटा दिनेश असा मागे वळून पाहतोय आणि त्याच्या पायामध्ये मोठ्या माणसाचे शूज आहेत, असा एक फोटो सुद्धा फार अप्रतिम. ते पुलंचं गणगोत पुस्तक सुद्धा ग्रेट. तर माझी आता एव्हाना तो मोठा झाला होता, त्या दिनेशलाही तिथे भेटता आलं, पुलंशी गप्पा मारता आल्या. तर मी आहे मनोहर तरीच्या पार्श्वभूमीवर पुलंना मी विचारलं होतं की ही जे थोडीशी अस्वस्थ चर्चा तुमच्या चाहत्यांच्या मध्ये चालू आहे की आहे मनोहर तरीमध्ये तुमचं सुनीताबाईंनी जे चित्र रंगवलंय, तर पुलं खरंच एखाद्या बाते होतेच तसे मनापासून की बालक, इंग्लिशमधला छान शब्द तो चाइल्ड लाईक, की अत्यंत तसे निरागस. आणि पुलंच्या मध्ये असा आतबाहेर किंवा जो वृत्तीचा बुवा काही खुनशीपणा, धोरणीपणाच्या नावाखाली आतल्या गाठीचं वगैरे काय नाही. पुलं अत्यंत नितळ पारदर्शक माणूस. पुलंनी, मी त्यांना जेव्हा विचारलं की सुनीताबाईंनी ग्रंथात आत्मचरित्रामध्ये जे म्हटलंय तुमच्याबद्दल, तर त्यावर काय, तर ते हसून म्हणले की मी खरंच तसं आहे, त्यात म्हटल्यासारखं मी खरंच तसं आहे की एका वेळी म्हटलं तर अव्यवहारी. आणि त्यामुळे सुनीताबाईंच्या संरक्षणाचं जणू पुलंभोवती कुंपण व्यवहार चोख सांभाळायला. पण दुर्दैवाने त्यामुळे काही वेळा आला तर वाईटपणा सुनीताबाईंच्या वाट्याला. आणि पुलंमधली प्रतिभा फुलायची असेल तर तिला हे असं इतर बाजूंनी बांध घालावाच लागतो, नाहीतर ते प्रतिभेचं सगळं जे सृजनशील पाणी सर्व दिशांना जाऊ शकतं. पण मला आजपर्यंत पुलंनी ज्या निरागसपणे स्वतःकडे बघत सांगितलं की आहे मनोहर तरीमध्ये सुनीताबाईंनी जे मांडलं ते सत्याला धरूनच आहे. ते वर्ष शरद पवार यांचे वय 50 पूर्ण होत होते, अर्धशतक. महाराष्ट्राचा एक नेता या नात्याने त्यांचे ते वाढदिवस साजरे होत होते आणि त्या मुहूर्तावर महाराष्ट्र सरकारनी महाराष्ट्रातल्या काही प्रतिभावंतांसाठी एक महाराष्ट्र गौरव पुरस्कार म्हणून जाहीर केला 1 लाख रुपयाचा. 1990 मधले 1 लाख म्हणजे कचकावून मोठी रक्कम आहे. पण त्यावरून महाराष्ट्रामध्ये खळबळ माजली होती. एका बाजूला बोललं जात होतं की हे तुम्ही एक व्यक्ती पूजा, तिचं स्तोम आणि महाराष्ट्र गौरव सारखा कुठला तर एका नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्त. शिवाय त्याचा एक दुसरा लावला गेला अर्थ की तुम्ही बुद्धिवंतांना खिशात घालायचा प्रयत्न करताय, अशी महाराष्ट्राच्या सारस्वतांमध्ये अशी एक खळबळ आणि चर्चा उमटली. तिचं सुद्धा मुख्य अर्थात काम, आता त्याला श्रेय शब्द वापरायचा तर श्रेय सुद्धा आहे दुर्गाबाईंचं, की जेव्हा हे पारितोषिक जाहीर झालं अक्षरशः दुर्गेसारख्या त्या कडाडल्या की तुम्ही काय बुद्धिवंत आणि विचारवंतांना विकत घेताय का? दुर्गाबाईंनी सांगितलं माझा त्या पारितोषिकावरच बहिष्कार आहे. दुर्गाबाईंनी आणीबाणीला विरोध केला होता 1975. आणीबाणीच्या काळातल्या साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्ष होत्या आणि ते साहित्य संमेलन नेमकं कराडलाच होतं. स्वागताध्यक्ष यशवंतराव चव्हाण साहेब होते, ते केंद्रामध्ये मोठे मंत्री त्यावेळेला. आणि ऐन साहित्य संमेलनात दुर्गाबाईंनी इंदिराजींच्या काँग्रेसच्या विरोधी भ्रष्टाचार आंदोलनाचे, भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाचे नेता JP Jayaprakash Narayan यांना आणीबाणीचा काळ होता. इंदिराजींनी तुरुंगात टाकलं होतं. बाहेर बातम्या होत्या की JP आजारी आहेत. तर ऐन आणीबाणीतल्या कराडमधल्या या साहित्य संमेलनात दुर्गाबाईंनी आपल्या अध्यक्षपदाचे अधिकार वापरून आपण सगळे 2 मिनिटं शांत उभं राहून जेपींच्या आरोग्यासाठी प्रार्थना करूयात. आता व्यासपीठावर यशवंतराव चव्हाण साहेब होते आणि त्यांची राजकीय स्थिती अवघडल्यासारखी झाली, पण त्यांच्यामधली जी शालीनता होती तिला साजेसे ते सुद्धा जेपींच्या आरोग्याची प्रार्थना करण्यासाठी उभे राहिले होते. हे सगळे आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासातले मोलाचे क्षण आहेत. हे त्या दुर्गाबाई, त्यांचा तर वैयक्तिक पातळीला एकेकाळी पूर्वीच निश्चयच होता की माझं कुठलंच पुस्तक मी सरकारच्या कुठल्याच पारितोषिकासाठी कधीच पाठवणार नाहीये. मलाही वाटतं की ज्ञानसाधना करणारे वृत्तीने निस्पृह आणि निस्संग हवे आणि ते सरकार नावाच्या व्यवस्थेवर तर अवलंबून नकोतच आणि सरकार नावाच्या व्यवस्थेची मेहरबानी सुद्धा त्यांनी घेतलेली नको. असे असतील तेव्हाच ते त्या व्यवस्थेवर प्रसंगी वचक ठेवायला काही बोलायचं झालं तर करू शकतात. माझी पण आहे भावना. मला वाटतं की भारताचा हा एक फार मोलाचा सांस्कृतिक वारसा आहे आणि दुर्गाबाईंच्या रूपाने त्या व्रतस्थ ज्ञानसाधनेला वाहिलेल्या निस्संग आणि निस्पृहतेचा एक आदर्श होता. तर शरद पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जाहीर केलेला महाराष्ट्र गौरव 1 लाखाचा, दुर्गाबाई कडाडल्या की मी नाकारते, त्यांनी तो पुरस्कारच नाकारला. वर म्हटल्या की तुम्ही काय बुद्धिमंतांना काय विकत घेताय का? त्यांनी एकदा ही भूमिका घेतल्यामुळे महाराष्ट्रात खळबळ होती आणि दुर्गाबाईंशी माझा परिचय म्हणून तसं मला एक सहज सुचवण्यात आलं होतं की थोडं दुर्गाबाईंशी बोलून पाहता का तुम्ही. तर अर्थातच मीही नम्रपणे त्याला नकार दिला होता आणि मी सांगितलं की त्या मांडतायत त्या भूमिकेशी वैयक्तिक मी सुद्धा सहमत आहे, तर तुम्ही मला असा अधिकारी या नात्याने जाऊन जणू त्यांना पटवून द्या असं म्हणायचा करू नका प्रयत्न. दुर्गाबाईंचं घर दक्षिण मुंबईमधल्याच लॅमिंग्टन रोडच्या गल्लीत होतं आणि तिथे वेळोवेळी आमची भेटही व्हायची. आणि पुढच्या काळात सुद्धा मला दुर्गाबाईंचा एक प्रेमाचा आदेश असायचा की मुंबईत आला तर मला भेटल्याशिवाय जायचं नाही बरं का. आणि तो सुद्धा अक्षरशः आशीर्वाद समजून मी खरंच त्यांना भेटायला जायचो सुद्धा आणि त्यातून सुद्धा माझ्या वाट्याला काही शाश्वत प्रेरणा देऊन जातील असे प्रसंग नंतरच्या वर्षांमध्ये घडलेले. आता त्या 1 लाखाच्या महाराष्ट्र गौरवावर दुर्गाबाईंनी स्पष्ट परखड भूमिका घेतली. त्यांनी तशी बाकीच्या काही थोर लेखक कवींची म्हटलं तर थोडी गोची झाली की आता भूमिका काय घ्यायची. तर पुलंनी 1 लाख घेतले, पण ते स्वतःपाशी न ठेवता निस्संगपणे सामाजिक कार्याला म्हणून त्यांनी ती देणगी जाहीरच केलं की मी घेणार, माझ्यासाठी घेणार नाही, पुरस्कार स्वीकारणार आहे पण ते माझ्यासाठी घेणार नाही. मला वाटतं की असा पुलंनी एक मधला रस्ता शोधला. आणि मराठीतले तितकेच असामान्य लेखक विजय तेंडुलकर, त्यांनी मात्र एकदम जाहीर, मी त्याला म्हणतो अस्तित्ववादी भूमिका सांगितली. ते म्हणाले आत्ता मला पैशाची गरज आहे, त्यामुळे मी ते 1 लाख रुपये घेणार आहे. ही सर्व ती महाराष्ट्र गौरवाची सुद्धा गाथा. काँग्रेसनी पंतप्रधान चंद्रशेखर यांच्यावर थोडे आरोप करणं चालू केलं होतं की 2 PSI फौजदार केंद्र सरकारनी राजीव गांधींवर पाळत ठेवायला नेमलेत आणि ते राजीव गांधींच्या बंगल्यावर बाहेर असतात. मला लक्षात आहे की आपल्या भाषणाचं ते शेवटचं वाक्य बोलले की इथून मी बाहेर पडून राष्ट्रपतींना माझं मंत्रिमंडळ शिफारस करणार आहे की संसद बरखास्त करून नव्या निवडणुका घ्या. रामराव आदिक, विलासराव देशमुख, सुशील कुमार शिंदे आणि स्वरूप सिंग नाईक हे धुळे जिल्ह्यातले. या चौघांनी पवारसाहेबांच्या नेतृत्वाविरुद्ध बंड केलं. अण्णा हजारेंचा सुद्धा महाराष्ट्राच्या क्षितिजावर एक सार्वजनिक क्षेत्रातला भ्रष्टाचार विरोधी योद्धा म्हणूनही उदय याच सुमाराला आता चालू होत होता. मला त्या ठेलेवाल्याने सांगितलं की दर महिन्याला मला 18 जणांना कॅशची पाकिटं द्यावी लागतात. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.